नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प बारावे. एस कुमार कंपनीची गाडी मिळाल्यापासून नर्मदालयात मी बरोबर साडेसात वाजता पोहोचायचे. माया नावाची एक मुलगी मात्र बरोबर वीस मिनटं उशिरा यायची. सलग सात आठ दिवस तिला उशिरा येताना पाहून मी थोडं नाराजीने तिला म्हणाले, तू रोज नियमित शाळेत येतेस हे खरं आहे, पण वेळेत काय येत नाहीस? रोजच उशीर होतो तुला. दीदी, नर्मला नर्मदालयात यायचं म्हणून रोज सकाळी सहा वाजताच मी बकऱ्यांना चरायला नेते. तुमची ॲम्ब्युलन्स नर्मदेच्या पुलावरून येताना दिसली की धावत पळत मी बकऱ्यांना घरी आणते आणि आंघोळ वेणी करून नर्मदालयात येते. मी बकऱ्यांना चरायला नाही नेलं तर आई बाबा मला इथे पाठवणार नाहीत. इथून घरी गेले की मी जेवते आणि पुन्हा बकऱ्या चरायला जाते. माझं शाळेत नाव आहे तरीसुद्धा मला शाळेत नाही जाता येत इतर मुलींसारखं. मायाचे डोळे भरून आले होते. अरे वा माया, तू तर खूप बहादूर आणि शहाणी मुलगी आहेस. ठीक आहे ना, आपण इथे तुझा अभ्यास करून घेऊ आणि मग तू सरकारी शाळेतून परीक्षा दे. मग तर झालं, काही हरकत नाही तुला थोडे थोडा उशीर झाला तरी. मला छांदोग्य उपनिषदातल्या सत्यकाम जाबालची गोष्ट आठवली. त्याचे गुरु हरितद्रुम गौतम यांनी काही गायी देऊन त्याला जंगलात पाठवलं होतं आणि सांगितलं की या गायींची संख्या जेव्हा एक हजार होईल तेव्हाच परत यायचं. गुरूंनी त्याला कुठली शिक्षा म्हणून हे काम सांगितलं नव्हतं, कारण ते जाणत होते की शिक्षण हे केवळ उपजीविकेसाठी नसतं. शिक्षण म्हणजे लौकिक ज्ञानच असतं का? असं म्हणतात की सत्यकामच्या गायींची संख्या एक हजार होईपर्यंत अनेक वर्ष गेली. एकांतवास आणि दाट जंगलातली भटकंती आणि गायींचं मनापासून केलेलं संगोपन, त्याचा शिक्षक निसर्गच होता. निसर्गातल्या प्रत्येक तत्वाकडून तो ज्ञान प्राप्त करत गेला आणि अखेरीस त्याला ब्रह्मज्ञानाची प्राप्ती झाली. खरंच ही मुलं गाई बकऱ्या चरायला नेतात, त्याला आपण इतकं कमी का लेखतो? तेही एक जीवन शिक्षणच आहे. रस्त्याने जाताना लक्षात आलं, गेल्या दोन चार दिवसात गायत्री परिवाराच्या कार्यकर्त्यांनी गावातील अनेक घरांच्या भिंतींवर काही सुविचार लिहिले होते. त्यापैकी एक सुविचार होता, अगर आप बेटे को पढ़ाओगे तो केवल एक व्यक्ति शिक्षित होगा, लेकिन बेटी को पढ़ाओगे तो पूरी पीढ़ी शिक्षित होगी. सोळा ऑगस्ट दोन हजार दहा. नेहमीप्रमाणे वर्ग संपवून मी धर्मशाळेतून निघाले. अंगणवाडीची सेविका नाईन माय माझ्या मागे धावत आली आणि म्हणाली, दीदी, पाच दिवसांचं एक बाळ खूप आजारी आहे. त्याची आई त्याला घेऊन सरकारी शाळेसमोर उभी आहे. तिला दवाखान्यात घेऊन जाल का? खूप गरीब आहे ती. पावसाचे दिवस आहेत, छोट्या बाळाला घेऊन ती कशी जाईल?
हो हो, नेते मी तिला, काळजी करू नका, मी नाईनमायला आश्वस्त करीत म्हणाले. सरकारी शाळेच्या समोर ध्वजस्तंभ आहे. आदल्या दिवशी स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम झाला होता. ध्वजस्तंभाजवळ रांगोळी आणि फुलं विखरून पडली होती. तिथे ती वीस बावीस वर्षाची माता आपल्या तान्हुल्याला घेऊन उभी होती. जुन्या साडीच्या फडक्यात गुंडाळलेलं ते बाळ तिनं एका हातात धरलं होतं, दुसऱ्या हातात छत्री. पाऊस खूप नव्हता, थोडी भुरभुर चालू होती. ओली बाळंतीण होती ती. एवढी काळजी तर घ्यायलाच हवी. आमची ॲम्ब्युलन्स जवळच उभी होती. बाळाला घेऊन तिला गाडीत चढता आलं नसतं म्हणून मी बाळाला हातात घेतलं आणि नखशिखांत शहारले. ते बाळ लाकडासारखं कडक झालं होतं. त्याची कुठलीही हालचाल होत नव्हती. त्या क्षणी एवढं बळ हिंमत कुठून आली माझ्यात माहीत नाही. तुझा नवरा का नाही आला बरोबर? तो मजुरीला गेलाय. सध्या पावसाळा चालू आहे ना, मजुरी रोज कुठे मिळते. माझी सासू पण गावी गेली आहे. मी जरा लवकरच बाळंत झाले असं वाटतं मला. अजून सातवाच महिना चालू होता. पुरामुळे सासूसुद्धा पोहोच पोहोचू शकली नाही अजून. बाळंतपण दवाखान्यात झालं की घरी? मी उत्सुकतेनं आणि काळजीनं विचारलं. छे, घरीच झालं. नवरा मजुरीला गेला होता. शेजारच्या बाईने केली मदत. फार काही विशेष घडलं नाही, इतक्या सहजतेनं ती सांगत होती. मी बाळाच्या चेहऱ्यावरचं फडकं बाजूला केलं. ते बाळ पिवळं पडलं होतं. त्याचा श्वास पूर्णपणे थांबलेला होता. पण मी तिला काही बोलले नाही. कदाचित थोडीफार धुगधुगी असू शकते त्याच्या शरीरात. आपण कुठे डॉक्टर आहोत? दवाखान्यात पोहोचल्यावर डॉक्टर म्हणाले, बाळ तर पहाटे चार पाचच्या सुमारास गेलं आहे. त्याला कावीळ झाली होती. फार उशीर केला तुम्ही. असं म्हटलं तरी त्याची जगण्याची शक्यता कमीच होती. एक तर अपुऱ्या दिवसांचं आणि त्यात कावीळ झालेली. पहिले पाच दिवस काही औषधोपचारही नाहीत. मलाही रडू फुटलं असतं, पण त्या मातेलाच सावरत त्या मृत बाळासह मी तिला घेऊन पुन्हा लेपा गावात आले. तिला नाईन मायच्या हवाली केलं. तिच्या नवऱ्याला शोधायला शेजारी पाजारी गेले. गावकऱ्यांशी बोलताना जाणवलं की ही गावं डूब क्षेत्रात येतात म्हणून प्राथमिक उपचार केंद्र देखील सरकारने सुरू केलेलं नाही. रस्ते कच्चे आणि मोठमोठे खड्डे असलेले. पावसाळ्यात चिखल भरपूर. तिच्यासारख्या अडलेल्या बायकांनी काय करायचं? परतीच्या वाटेवर मनात विचार आला की फक्त मुलांना दोन चार तास शिकवून घरी गेले एवढ्यानं भागणार नाही. बायकांसाठी काहीतरी वैद्यकीय सुविधा पण सुरू सुरू करायला हव्यात. त्या दिवशी सरळ घरी न जाता खोचे काकांकडे वाटेत उतरले. मनसोक्त रडले. आयुष्यात प्रथमच एका मृत बाळाला इतका वेळ हातात घेतलं होतं. पहिला बालकांसाठी काही वैद्यकीय सुविधा सुरू कराव्यात असं मी खोचे काका काकूंना म्हणाले.
इतकं भावनिक होऊन चालत नाही भारती. त्यासाठी पैसा भरपूर लागेल. तो कुठून आणशील तू? काकांनी विचारलं. माझं निवृत्ती वेतन अजून सुरू झालं नाही, पण होईल काही दिवसात. तू अशा थाटात बोलते आहेस की तुला जणू दरमहा लाखो रुपये मिळणार आहेत निवृत्ती वेतनाचे, काका मला उपरोधाने म्हणाले. मग काय करायचं काका? मी अगतिक होऊन विचारलं. एक पर्याय आहे, मी तुला आधीही सुचवलेला होता. आपण एक संस्था स्थापन करूया. नाशिकच्या तुझ्या जहागीरदार जहागीरदार काका काकूंनी तुला पन्नास हजार रुपये देऊ केले होते, ते तू नाकारलेस, कारण वैयक्तिक पातळीवरून तू कुणाकडून पैसे घेऊ शकत नाहीस. संस्था स्थापन केलीस तर आपण त्यांनाही देणगीबद्दल विचारू शकतो. संस्था स्थापन करू नये असं मला मनापासून वाटत होतं, कारण आयुष्यातली तीस वर्ष कार्यालयीन कामकाज, व्यवस्थापन आणि हिशोब यामध्येच गेली. आता पुन्हा ते नको वाटतंय. पण गावातल्या महिला बालकांसाठी वैद्यकीय सुविधा तर मिळाल्याच पाहिजेत. काय करायचं मग? ते बाळ काविळीने मरण पावल्याची घटना होऊन दोनच दिवस झाले होते. अस्वस्थता जात नव्हती. एक दिवस खोचे काकांकडे गेले असता दैनिक भास्कर हे वर्तमानपत्र हातात घेऊन वाचायला सुरुवात केली. एका बातमीवर नजर स्थिरावली. जवळच्याच आदिवासी पाड्यावरच्या एका महिलेला मध्यरात्री प्रसूती वेदना सुरू झाल्या. मुसळधार पाऊस चालू होता. नर्मदा किनारा असल्याने चिखल खूप होता. जननी सुरक्षा एक्सप्रेसच्या ड्रायव्हरने तो सकाळ झाल्यावरच येऊ शकतो असं उत्तर दिलं. महिलेला प्रसूती वेदना असह्य झाल्याने ती प्राणाच्या आकांतानं ओरडू लागली. घाबरलेल्या नवऱ्याने कुणाकडून तरी मोटरसायकल मागून आणली आणि भर पावसात तिला घेऊन तो निघाला. कसरावद मंडलेश्वरला जोडणाऱ्या त्या पुलावर महिलेनं मोटरसायकल थांबवायला लावली. मोटरसायकलवरून खाली उतरताच उभ्या उभ्या ती प्रसूत झाली. सिमेंटच्या त्या पुलावर डोकं आपटून बाळ तत्क्षणीच गतप्राण झालं. ती बातमी वाचताच डोकं पुन्हा सुन्न झालं. काय करावं काहीच कळेना. या सगळ्या प्रातिनिधिक घटना आपल्यासमोर घडत असताना काहीच न करता फक्त गप्प बसायचं मन मानेना. काकांना ती बातमी वाचून दाखवली. वैद्यकीय शिबिरांबद्दल बोलले. ते म्हणाले, हे सगळं संस्था स्थापन केली तरच होऊ शकतं, अन्यथा तो विचार सोडून दे. या चर्चेच्या वेळी भालचंद्र जोशी, उमिया कॉलेजचे तत्कालीन प्राचार्य शैलेंद्र सिंग पण उपस्थित होते. हो ना करता करता संस्था स्थापन करायचं ठरलं. संस्था रजिस्टर करायची तर नेमकं काय करावं लागतं, त्याचं कार्यालय कुठे आहे, कागदपत्र कोणती लागतील, मी अनेक शंका काढायला लागले. तर शैलेंद्रजी म्हणाले, त्याची चिंता नको. त्याचे कार्यालय इंदोरला आहे. माझा एक मित्रही रजिस्ट्रेशनची कामे करतो. तुम्ही निर्धास्त राहा. संस्थेचं नाव काय ठेवायचं? खोचे काका काकूंचं म्हणणं पडलं की मध्य प्रदेशच्या निमाड क्षेत्रात आपण काम करणार आहोत, तर निमाड अभ्युदय ठेवूयात. मग कुणी म्हणालं की त्यात नर्मदा हे नाव कुठंतरी यायला हवं. शेवटी Nimar Abhyuday Rural Management and Development Association एवढं लांबलचक नाव सर्वानुमते ठरलं. त्याचं संक्षिप्त रूप नर्मदा असं होतं. लगेचच खोचे काकांनी नाशिकला जहागीरदार काकांना संस्था स्थापन करतो आहोत हे फोनवर कळवलं. तुमची पन्नास हजार रुपयांच्या देणगीची इच्छा अजून आहे का, असंही विचारलं. त्यांनी हो म्हणताच आम्ही आनंदलो. चोवीस ऑगस्ट दोन हजार दहा रोजी संस्थेचं औपचारिक उद्घाटन करायचं ठरलं. महेश्वरजवळ लाडवी येथे अग्निहोत्राचा प्रचार प्रसार करणारा सर्वजीत परांजपे नावाचा युवक राहतो. तो देखील आमच्या या संस्थेत सहभागी व्हायला तयार झाला. चोवीस ऑगस्टला जहागीरदार काका काकू खास या कार्यक्रमासाठी नाशिकहून आले. मोजक्याच लोकांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडला. धन्यवाद.